सैनिकाचे हरविलेले 10,000 रुपये आणि महत्त्वाचे कागदपत्रे शेतमजुराने केले वपरत. शेतमजुराचा घरी जाऊन पुष्पगुच्छ देऊन केला सत्कार. जम्मू काश्मीर येथे कार्यरत सैनिक घनश्याम बाबारावजी वैरागडे यांची पिशवी स्टेट बँकमध्ये कामानिमित्त गेले असता 24 सप्टेंबर 2024 ला हरविली, ज्यामध्ये 10,000 रुपये आणि अतिशय महत्त्वाचे कागदपत्रे, मेडिकल सर्टिफिकेट होती. ही पिशवी येन्स येथील शेतमजूर प्रदीप खडसे यांनी फोन करून परत दिली. सैनिक घनश्याम वैरागडे हे कामानिमित्त स्टेट बँकमध्ये गेले असता त्यांची 10,000 रुपये आणि महत्त्वाचे कागदपत्रे, घरातील सर्व सदस्यांचे मेडिकल सर्टिफिकेट असलेली पिशवी हरविली लक्षात आल्यानंतर स्टेट बँक CCTV मध्ये पाहिले असता कुठेच काही दिसले नसल्याने हताश होऊन घरी आल्यानंतर 28 सप्टेंबरला 4 दिवसांनी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येन्स येथील शेतमजूर प्रदीप खडसे यांनी घनश्याम वैरागडे यांना फोन करून पिशवी, रुपये आणि कागदपत्रे मिळाल्याचे सांगितले. प्रदीप खडसे हे मुलीचे लाडक्या बहिणींचे रुपये काढण्यासाठी आले असता त्यांना ही पिशवी सापडल्याचे त्यांनी कागदपत्रावर मोबाईल नंबर मिळाल्याने सैनिक घनश्याम वैरागडे यांना कागदपत्रे आणि रुपये परत घेण्यासाठी येन्स येथे बोलाविले. घनश्याम वैरागडे यांना घरी बोलावून पिशवी, कागदपत्रे आणि 10,000 रुपये परत केले. यावेळी प्रदीप खडसे यांच्या बाबत कृतज्ञता व्यक्त करीत सैनिक घनश्याम वैरागडे आणि माऊली ग्रुप नेरचे सचिव सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मांडुळकर यांनी शेतमजूर प्रदीप खडसे यांचा पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक सत्कार केला. नेर प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.